नमस्कार मित्रांनो, तुमची रास वृषभ आहे का? जर तुमचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण देऊ शकतो. मित्रांनो, अनेकदा आपण बघतो की रक्ताचं पाणी करून कष्ट करतो, पण पैसा हातात टिकत नाही. घरात छोटी छोटी कारणे वादाचे रूप घेतात. मानसिक शांतता हरवली आहे. नशिबाची साथ मिळत नाहीये असं सतत वाटतं. जर हे तुमच्यासोबत घडत असेल तर सावध व्हा, कारण मकर संक्रांतीच्या आधी केलेलं एक छोटंसं काम तुमचं संपूर्ण नशीब पालटवू शकतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटची टीप तुमच्यासाठी गेम चेंजर ठरेल. The reason, समस्येचे मूळ कारण. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीचा स्वामी शुक्रग्रह आहे. शुक्र हा सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचा कारक आहे. जेव्हा तुमच्या पत्रिकेत किंवा गोचरीत शुक्र कमकुवत होतो, तेव्हा पैसा येतो पण वाऱ्यासारखा उडून जातो. घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न नसते आणि तणावाचं वातावरण निर्माण होतं. पण घाबरू नका. मकर संक्रांतीचा काळ हा सूर्यदेवाच्या उत्तरायणाचा काळ आहे आणि या काळात केलेली सेवा अनेक पटींनी फळ देते. The remedy, मुख्य उपाय. हा उपाय अतिशय सोपा आहे, पण तितकाच शक्तिशाली. मकर संक्रांतीच्या आधी कोणत्याही शुक्रवारी किंवा संक्रांतीच्या दिवशी सकाळी हे करा. 1. पवित्र स्नान. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे स्वच्छ कपडे परिधान करा. 2. दीप प्रज्वलन. तुमच्या देवघरात किंवा महालक्ष्मीच्या फोटोसमोर गायीच्या तुपाचा नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिव्याच्या वातीचा रंग पांढरा असावा. 3. सिद्ध मंत्र. डोळे मिटून शांत चित्ताने लक्ष्मीचे ध्यान करा आणि या मंत्राचा फक्त 11 वेळा जप करा. ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणताना मनात असा विश्वास ठेवा की तुमची अडलेली कामं मार्गी लागत आहेत. 4. दानशक्ती. पूजा झाल्यावर घरातल्या किंवा परिसरातील एखाद्या गरजू व्यक्तीला पांढऱ्या वस्तू दान करा. उदा. तांदूळ, साखर, दूध किंवा पांढरे वस्त्र. पांढरा रंग शुक्राला अत्यंत प्रिय आहे. The secret rule, गुपित नियम. लक्षात ठेवा, हा उपाय करताना तुमच्या मनात कोणतीही शंका नसावी. श्रद्धा असेल तरच फळ मिळते. तसेच हा उपाय करत असताना कोणालाही सांगू नका. ही तुमची आणि ईश्वराची गुप्त सेवा असू द्या. बेनिफिट्स, होणारे फायदे. हा छोटासा बदल तुमच्या आयुष्यात काय चमत्कार घडवेल. घरामध्ये लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास सुरू होईल. नाहक होणारे खर्च थांबून बचत वाढेल. अचानक धनलाभाचे योग येतील आणि रखडलेली कामं पूर्ण होतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कुटुंबात सुख, समाधान आणि शांती नांदेल. काही अभ्यासक तर असं म्हणतात की जर पूर्ण निष्ठेने हा मार्ग अनुसरला तर तुमची येणारी पिढी देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, इतकी प्रगती तुम्ही करू शकता. कॉल टू ॲक्शन, समारोप. मित्रांनो, मकर संक्रांतीची ही वेळ भाग्य बदलण्याची संधी आहे, ती अजिबात सोडू नका. जर तुम्हाला या माहितीवर विश्वास असेल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल हवा असेल तर 1. या व्हिडिओला लाईक करा. 2. तुमच्या जवळच्या वृषभ राशीच्या मित्रांना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. 3. आणि कमेंट्समध्ये पूर्ण श्रद्धेने ओम लक्ष्मी नक्की लिहा. तुमचा येणारा काळ सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.